नमस्कार मित्रांनो, H S R P number plate बसवत असताना अनेक प्रश्न वाहन मालकांना सध्या येत आहेत, अनेक अडचणी सुद्धा येत आहेत. त्या कशा पद्धतीने सोडवता येईल या संदर्भात परिवहन विभागाच्या माध्यमातून व्यवस्थित प्रश्न उत्तरे देण्यात आलेली आहेत, ते आपण सविस्तर समजून घेण्याचा प्रयत्न करूया. वाहनावर उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी म्हणजेच एच एस आर पी बसवताना वाहन मालकाकडून वारंवार उपस्थित होणारे प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. यामधला पहिला प्रश्न आहे, कोणत्या वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी बसवणे आवश्यक आहे? आता यामध्ये सांगण्यात आलेलं आहे, दिनांक एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या जुन्या वाहनांना एच एस आर पी बसवणे बंधनकारक आहे. दिनांक एक एप्रिल दोन हजार एकोणीस नंतर उत्पादित झालेल्या वाहनांना संबंधित वाहन वितरकामार्फत एच एस आर पी बसवली असल्यास पुन्हा एच एस आर पी बसवण्यासाठी अर्ज करणे आवश्यक नाही. हा पॉइंट तुम्हाला व्यवस्थित समजून आलेला असेल. आता त्यानंतर यामधला जो दुसरा प्रश्न आहे तो दुसरा प्रश्न समजून घेऊया. यामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की एच एस आर पी बसवण्यासाठी वाहन मालकाने कोणत्या संकेतस्थळावर बुकिंग करावे? आता हा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे बघा. परिवहन विभागाच्या W W dot transport dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाच्या माध्यमातून आपल्याला H S R P online booking लिंकद्वारे नोंदणी करता येईल. आता त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो आहे, याची लिंक सुद्धा मी डायरेक्ट व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आता बघा, यानंतर सांगण्यात आलेला आहे जो पुढचा प्रश्न आहे तो सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. तिसरा प्रश्न, वाहन मालकाने एच एस आर पी कोणत्या कंपनीकडून, बघा कोणत्या कंपनीकडून अथवा जे काही या ठिकाणी नोंदणी कोठे करावी हा सुद्धा उल्लेख या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आता कंपन्या कोणकोणत्या आहेत? परिवहन विभागामार्फत निवड करण्यात आलेल्या तीन संस्थांची माहिती खालीलप्रमाणे या ठिकाणी देण्यात आली आहे. आता यामधली पहिली कंपनी आहे रोशमेट्रा सेफ्टी सिस्टीम लिमिटेड, त्यानंतर रिअल मॅझॉन इंडिया लिमिटेड, त्यानंतर F T A H S R P solution private limited. बघा, परिवहन विभागाच्या W W dot transport dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर माहिती उपलब्ध आहे. या ठिकाणी देण्यात आलेला चौथा प्रश्न समजून घेऊया, तो म्हणजे इतर कोणत्या कंपनीकडून एच एस आर पी बसवता येते का? आता या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे राज्य सरकारच्या माध्यमातून नाही, केवळ परिवहन विभागामार्फत निवड करण्यात आलेल्या संस्थाच्या मार्फतच एच एस आर पी लावणे बंधनकारक आहे. आता त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे पाचवा, तो म्हणजे एच एस आर पी बसवण्यासाठी मोबाईल क्रमांक अद्ययावत करणे आवश्यक आहे का? आता बघा याचं उत्तर आहे, एच एस आर पी बसवण्यासाठी मोबाईल क्रमांक अद्ययावत करणे आवश्यक नाही. वाहन मालकास कोणत्याही मोबाईल क्रमांकावरून वाहनावर एच एस आर पी बसवण्यासाठी अपॉइंटमेंट घेता येते, असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यानंतर सहावा प्रश्न आहे, एच एस आर पी जे शुल्क भरणा कसे करावा व रोख पैसे म्हणजेच कॅश भरून H S R P booking करता येईल का? आता या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, वाहनावर एच एस आर पी बसवण्यासाठी शुल्काचा भरणा ऑनलाईन पद्धतीने U P I, credit card, debit card या माध्यमातून आपल्याला करता येणार आहे. रोखीने कॅश पैसे भरण्याची सुविधा उपलब्ध नाही, असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यानंतर यामधला सातवा प्रश्न आहे तो म्हणजे एका जिल्ह्यात वाहनांना इतर जिल्ह्यात शहरात म्हणजे एस आर पी बसवता येते का? एका जिल्ह्यातील वाहनांना बघा, एका जिल्ह्यातील वाहनांना इतर जिल्ह्यात म्हणजे दुसऱ्या कोणत्या जिल्ह्यात किंवा शहरात एच एस आर पी बसवता येते का? का हा प्रश्न सुद्धा महत्त्वपूर्ण आहे, कारण अनेक या ठिकाणी व्यक्ती दुसऱ्या जिल्ह्यामध्ये स्थलांतर झालेले आहेत. मग अशा व्यक्तींना दुसऱ्या जिल्ह्यामध्ये H S H S R P number plate बसवता येईल का? हा प्रश्न या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. बघा, एका जिल्ह्यातील वाहनांना सद्यस्थितीत वाहन मालक वास्तव करत असलेल्या इतर जिल्ह्यातील पिनकोड टाकून जवळच्या फिटमेंट केंद्राची निवड करून वाहनावर एच एस आर पी बसवता येते, असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. आता उदाहरण सुद्धा यामध्ये देण्यात आलेले आहे. आपले वाहन एम एच बारा येथे नोंदणी करत असून, आता बघा उदाहरण आहे, उदाहरण समजून घ्या, व्यवस्थित सांगण्यात आलेलं आहे. बघा यामध्ये एम एच बारा मध्ये नोंदणी करत असून सदर वाहन सद्यस्थितीत एम एच एकच्या कार्यक्षेत्रात आहे. अशा वेळी आपल्या वाहनास एम एच एक मध्ये येथे नियुक्त केलेल्या इतर अधिकृत कंपनीकडून एच एस आर पी लावून मिळेल. यामध्ये आपल्या वास्तव्याचे कामाचे ठिकाण इतर शहरात असल्यास तेथील पिनकोडानुसार आपणास फिटमेंट केंद्राची निवड करता येईल, असा सुद्धा या ठिकाणी उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यानंतर आठवा प्रश्न आहे यामध्ये सांगण्यात आलेला तो म्हणजे प्रादेशिक परिवहन कार्यालय म्हणजेच आर टी ओ कार्यालयाची निवड कशी करावी हे सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. बघा, वाहन मालकास त्याचे वाहन सध्या ज्या कार्यालयात नोंदणी करत आहेत त्यानुसार प्रादेशिक परिवहन कार्यालय म्हणजेच आर टी ओ ची निवड करावी लागेल. उदाहरणार्थ एखादे वाहन एम एच पंधरा म्हणजेच नाशिक येथे नोंदणी झाले असून सदर वाहनाने हस्तांतरण एम एच एकतीस म्हणजे नागपूर शहर येथे झाले असल्यास सदर वाहन मालकाने एच एस आर पी बसवण्यासाठी एम एच एकतीस नागपूर शहर येथे कार्यालय निवडावे, असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यानंतर नववा प्रश्न आहे, बघा पिनकोडनुसार फिटमेंट केंद्राची निवड कशी करावी? आता यामध्ये सांगण्यात आलेलं आहे, वाहन मालकास त्याचे वाहन महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही कार्यालयात नोंदणी झाले असेल तरीही त्या अपॉइंटमेंट घेताना सोयीस्कर व जवळच्या फिटमेंट केंद्राची पिनकोडनुसार निवड करता येईल, असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. आता त्यानंतर दहावा प्रश्न आहे, जुनी प्लेट काढण्यासाठी वेगळे शुल्क द्यावे लागेल का? वाहनांनी जुनी प्लेट काढण्याकरता कोणतेही अतिरिक्त शुल्क आकारले जात नाही. म्हणजे जुनी प्लेट तुम्हाला डायरेक्ट काढून टाकायची आहे आणि ती नंबर प्लेट तुम्हाला तुमच्याकडे तुमच्या घरी ती सांभाळून ठेवायची आहे. कारण जर जुनी प्लेट तुम्ही कोणत्याही ठिकाणी जर फेकून द्याल तर त्याचा गैरव्यवहार नक्की होऊ शकतो. कोणत्याही गाडीवर तो नंबर प्लेट लावून तुमच्या गाडीवर जर काही या ठिकाणी एखादा ॲक्सिडेंट वगैरे असेल तर ते ॲक्सिडेंट जर नंबर प्लेट दुसरा एखादा व्यक्ती लावून जर त्या ठिकाणी काही परिणाम केला असेल तर तुम्हाला त्याचं या ठिकाणी भोगावं लागेल. त्यासाठी जी नंबर प्लेट तुमची जुनी आहे ती सांभाळून ठेवणे गरजेचे आहे. त्यानंतर बघा, अकरावा प्रश्न आहे, H S R P bracket बसवण्यासाठी वेगळे शुल्क द्यावे लागेल काय? आता बघा, यामध्ये सांगण्यात आलेलं आहे, H S R P bracket लावणे बंधनकारक नाही, त्यासाठी अधिकृत फिटमेंट केंद्र चालक कोणत्याही प्रकारचे जबरदस्ती करू शकत नाही, असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यानंतर बारावा प्रश्न आहे, माझ्या वाहनांना एच एस आर पी घरी बसून मिळेल काय? मिळाल्यास त्यासाठी किती शुल्क द्यावे लागेल? हा सुद्धा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. बघा, यामध्ये सांगण्यात आलेलं आहे, होय, त्यासाठी नेम नेमण्यात आलेल्या कंपनीकडून विहित अतिरिक्त शुल्काचा भरणा करावा लागेल. अधिकृत केंद्रात एच एस आर पी लावल्यास कोणतेही अतिरिक्त अतिरिक्त शुल्क लागणार नाही, असा सुद्धा या ठिकाणी मेन्शन करण्यात आलेला आहे उत्तरामध्ये. आता त्याच्यानंतर तेरावा प्रश्न आहे, समजून घ्या. यामध्ये सांगण्यात आलेला आहे की सोसायटीमध्ये किंवा कंपनीच्या परिसरात एका ठिकाणी एच एस आर पी बसवण्याची सुविधा आहे का? आता याचं उत्तर आहे, सोसायटीमध्ये किंवा एका ठिकाणी पंचवीस किंवा पंचवीस पेक्षा जास्त वाहनाकरिता एच एस आर पी बसवण्याची नोंदणी केल्यास होम फिटमेंट शुल्क न आकारता एच एस आर पी बसवण्यात येईल, असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर चौदावा प्रश्न आहे, समजून घ्या. बघा, एका ठिकाणी एच एस आर पी बसवण्यासाठी अपॉइंटमेंट घेतले असून माझे वाहन इतर ठिकाणी आहे तरी त्यासाठी H S H S R P fitment केंद्र बदलून देण्याची सुविधा आहे का? बघा, याचं उत्तर आहे, एकदा अपॉइंटमेंट घेतल्यानंतर त्यामध्ये बदल करता येत नाही. तथापि अपॉइंटमेंट घेण्यापूर्वी वाहन मालकास त्याचे इतर शहरातील फिटमेंट केंद्र निवडण्याची मुभा राहील, असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर पंधरावा प्रश्न आहे, तो म्हणजे H S R P वितरक किती प्लेट व कलर कोड स्टिकर लावून देईल? आता बघा, वितरक या ठिकाणी सांगलेलं आहे, वितरकास ठरवून दिलेल्या शुल्कामध्ये प्रत्येक वाहनास मागे एक व पुढे एक अशा दोन H S R P plate व कलर कोड स्टिकर तीन चाकी चार चाकी वाहनास लावून देण्यात येईल, असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. केवळ दोन चाकी किंवा तीन चाकी वाहनासाठीच नाही आहे, तर यामध्ये तीन चाकी आणि चार चाकी वाहनास सुद्धा लावून देण्यात येईल, असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. आता बघा, त्याच्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, परिवहन विभागाच्या वेबसाईटवर अपॉइंटमेंट घेताना अडचणी येत असल्यास काय करावे? बघा, अपॉइंटमेंट घेताना अडचणी येत असल्यास परिवहन विभागामार्फत निवड करण्यात आलेल्या कंपनीच्या खालील तक्रार निवारण प्रणालीवर म्हणजेच ग्रामेशी पोर्टलवर संपर्क आपल्याला साधायचा आहे. यामध्ये बघा, agency name, customer care number, email I D, त्याच्यानंतर रोशमित्रा सेफ्टी सिस्टीम जी आहे या कंपनीचा या ठिकाणी देण्यात आलेला आहे, ईमेल I D आहे, फोन नंबर देण्यात आलेला आहे. जर तुम्हाला तक्रार नोंदवायची असेल तर रिअल मॅजन इंडिया लिमिटेडचं या ठिकाणी टोल फ्री नंबर दिलेले आहेत, यावरती तुम्हाला कॉल करता येईल किंवा ईमेल I D सुद्धा दिलेली आहे, त्यावरती सुद्धा तुम्ही संपर्क साधू शकता. त्यानंतर बघा, F T A H S R P solution private limited याचा जो टोल फ्री नंबर देण्यात आलेला आहे, म्हणजे मोबाईल नंबर देण्यात आलेला आहे, ईमेल I D सुद्धा देण्यात आलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्हाला या ठिकाणी संपर्क साधता येईल. आता बघा, सतरावा प्रश्न आहे, यामध्ये सांगण्यात आलेला वाहन zero point four point zero प्रणाली बंद झाल्यास काय करावे, असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. वाहन zero point four point zero प्रणाली बंद झाल्यास काय करावे, याच्यामध्ये सांगण्यात आले आहे, वाहन फोर पॉईंट झिरो प्रणाली राष्ट्रीय सूचना केंद्र म्हणजेच एन I C द्वारे विकसित करण्यात आली आहे. यामध्ये तांत्रिक अडचण आल्यास अपॉइंटमेंट मिळत नाही, यासाठी थोड्या वेळानंतर प्रयत्न करणे आवश्यक आहे. त्यानंतर बघा, पुढचा प्रश्न, नेटवर्क एरर असल्यास काय करावे? सदर बाब तांत्रिक असल्याने इंटरनेट नेटवर्क असलेले असलेल्या ठिकाणीच अपॉइंटमेंट घेण्यासाठी प्रयत्न करावा. त्यानंतर बघा, पुढचा जो प्रश्न आहे एकोणीसवा, परिवहन आयुक्त यांच्या वेबसाईट लॉग इनमध्ये अडचण असल्यास काय करावे? बघा, परिवहन आयुक्त यांची वेबसाईट लॉग इन करताना अडचण आल्यास थोड्या वेळाने पुन्हा लॉग इन प्रयत्न या ठिकाणी करावा. त्यानंतर बघा, विसावा प्रश्न आहे, एखादा घेतलेला अपॉइंटमेंट नंतर वाहन मालकास नवीन अपॉइंटमेंट घेण्याची सुविधा म्हणजे घ्यायची असल्यास या ठिकाणी काय करावे? आता यामध्ये सांगण्यात आलेलं आहे, अपॉइंटमेंट नंतर पुन्हा वाहन मालकास अपॉइंटमेंट करायची असल्यास परिवहन विभागामार्फत निवड करण्यात आलेल्या संबंधित एजन्सीच्या पोर्टलवर या ठिकाणी रिशेड्यूल यामध्ये म्हणजेच रिप्लेसमेंट रिऑर्डर अपॉइंटमेंट या टॅबवर जाऊन पुन्हा अपॉइंटमेंट घ्यावे, असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा, वीस एकवीसवा प्रश्न, अपॉइंटमेंटच्या दिवशी इथं जे काही वेंडॉरकडून मॅसेज आला नसल्यास काय करावे? अपॉइंटमेंटच्या दिवशी कंपनीकडून मॅसेज आला नसल्यास परिवहन विभागामार्फत निवड करण्यात आलेल्या कंपनीच्या तक्रार निवारण प्रणाली म्हणजेच ग्रॅव्हन्सी पोर्टलवर तक्रार नोंदवावी. यामध्ये टोल फ्री नंबर सुद्धा आपण वरती घेतलेला आहे. त्यानंतर बघा, बावीसवा प्रश्न आहे, अपॉइंटमेंटच्या दिवशी वाहनावर एच एस आर पी न बसवल्यास कोठे तक्रार करावी? त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, फिटमेंट केंद्र बंद असल्यास कोठे तक्रार करावी? वाहनधारकाकडून H S H S R P शुल्क भरल्यानंतर एच एस आर पी पाटी बसवून मिळाली नसल्यास काय करावे? वाहनावर एच एस आर पी बसवण्याकरिता गेल्यानंतर फिटमेंट केंद्रावर वेळ लागत असल्यास काय करावे? आता बघा, या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, सर्व तक्रारींचे जे निवारण आहे तुम्हाला यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. एच एस आर पी परिवहनसाठी या ठिकाणी बघा, परिवहन विभागाच्या ईमेल या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. बघा, ईमेल I D देण्यात आलेली आहे, यावरती तुम्हाला तक्रार करायची आहे. असे हे पंचवीस प्रश्न उपयुक्त आहेत. त्यानंतर बघा, पुढील जो प्रश्न आहे, अठ्ठावीस प्रश्न एकूण यामध्ये देण्यात आलेले आहेत. त्यानंतर बघा, पुढचा जो या ठिकाणी प्रश्न आहे, फिटमेंट केंद्रावरील कर्मचाऱ्याकडून अतिरिक्त शुल्काची मागणी होत असल्यास काय करावे? आता वरी सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेलं होतं ईमेल I D. त्यानंतर बघा, उत्पादकाकडून तयार करण्यात आलेल्या कंपनीकडून जे काही तक्रार तक्रार निवारण प्रणाली च्या मेलवर उत्तर न देणे व फोनवर उडवाउडवी उत्तर येत असल्यास काय करावे? आता बघा, यासाठी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी तक्रार करता येईल. ही ईमेल I D तुम्हाला स्क्रीनशॉट मारून घ्यायची आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे, फिटमेंट केंद्रातील कर्मचाऱ्याकडून चुकीचे नंबर प्लेट अथवा स्टिकर लावले गेल्यास काय करावे? आता बघा, फिटमेंट केंद्रातील कर्मचाऱ्याकडून चुकीचे नंबर प्लेट लावली गेल्यास परिवहन विभागामार्फत निवड करण्यात आलेल्या कंपनीच्या तक्रार निवारण प्रणाली म्हणजेच ग्रामीण पोर्टलवर तक्रार नोंदवावी. नवीन H S H S R P विनाशुल्क बसवून दिले जाईल असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. मित्रांनो, सर्वसामान्याचे हे भरपूर प्रश्न आहेत. प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत, वाहन मालकापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा खूप काही प्रश्न पडतात, अडचणी येतात, त्या अडचणी कशा पद्धतीने सोडवता येईल यामध्ये सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. ही परिवहन विभागांच्या माध्यमातून जे काही प्रश्न असतील, उत्तर असतील पाठवण्यात आलेले आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती असल्यामुळे जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.